ऑपरेशन सिंदूर बाबत भारत सरकारकडनं स्पष्ट संदेश देण्यात आलाय. पाकिस्तानकडनं गोळी चालली तर आमच्याकडून गोळा चालेल असा थेट इशारा सैन्य दलांसोबतच्या बैठकीतून भारत सरकारनं दिलाय. ऑपरेशन सिंदूरमधून सैन्याकडून तीन महत्वाची उद्दिष्ट पूर्ण झाल्याचंही सांगण्यात आलंय. बहावलपूर, मुरीदके आणि मुझफ्फराबाद हे कॅम्प्स मातीत गाडले असून पाकिस्तानवर तगडा प्रहार करण्यात भारत यशस्वी झाल्याचं बैठकीतून सांगण्यात आलंय. तसंच सिंधू जल करार स्थगितच राहणार असल्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण, तीन महत्वाची उद्दिष्ट पूर्ण आणि पाकिस्तानला एक खरमरीत इशारा देण्यात भारत यशस्वी झालाय.
आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं पाकिस्तानकडनं वेळोवेळी जी आगळीक करण्यात आलेली आहे, सुरुवातीला जर बघितलं तर पर्यटकांवर हल्ला करण्यात आलेला होता, निष्पाप पर्यटकांचा बळी गेला होता आणि त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट उसळलेली होती. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतानं जे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे त्यानंतर पाकिस्तान मात्र पुरता बिथरलेला होता. अशा या संपूर्ण परिस्थितीमध्ये सीज फायर करण्याचा जो निर्णय झाला त्यावर देखील भारताकडनं कुठल्याही स्वरूपाचं उल्लंघन केलं गेलं नाही, मात्र पाकिस्तानकडनं त्याचं उल्लंघन झालं.
हम्म
विविध ठिकाणी ब्लॅकआउट सुरू असताना त्यांनी त्यावेळेला काही ठिकाणी फायरिंग केली आणि त्याचे दाखले देखील अनेक ठिकाणी देण्यात आले. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी हा संपूर्ण प्रकार घडलेला होता. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत जी बैठक घेतलेली होती ती बैठक अतिशय महत्त्वाची होती. आणि या बैठकीमध्ये महत्त्वाच्या तीन उद्दिष्टांवर चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये भारतानं तीन उद्दिष्ट कशी यामध्ये साधलेली आहे त्याबाबतचं मंथन पार पडलं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानला अतिशय महत्त्वाचा इशारा दिलेला आहे, ज्यामध्ये जर तिकडनं गोळी चालली तर इकडनं गोळा चालेल अशा स्वरूपाचा इशारा दिलेला आहे.
हम्म हो
त्यामुळे एकूणच जे सीज फायरचं जे उल्लंघन केलं जात होतं त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हा इशारा भारतानं दिलेला आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.
हो अगदी
नम्रता.
अगदी किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या अपडेट्स बद्दल. आणि ही तीन उद्दिष्ट नेमकी कोणती आहेत जी भारताने पूर्ण केली आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. सैन्य उद्देश, लष्करी उद्देश भारताचा महत्वाचा आहे, तो म्हणजे बहावलपूर, मुरीदके, मुझफ्फराबाद यामधल्या दहशतवादी कॅम्प्स पूर्णपणे मातीत गाडलेले आहेत. भारताने टिपून टिपून दहशतवाद्यांच्या कॅम्प्सवरती मारा केला होता. राजकीय उद्देश एक मोठा आहे, तो म्हणजे सीमेपलीकडून दहशतवाद जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत सिंधू जल करार स्थगितच राहणार, पाकिस्तानला पाणी मिळणार नाही, हे स्पष्ट करण्यात आलं. आणि दुसरं सायकोलॉजिकल वॉरफेअर, मानसिक उद्देश, ते म्हणजे घुसून मारणार. आम्ही पाकिस्तानच्या काळजावरती खोल घाव करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत, हे एक यामधनं स्पष्ट झालेलं आहे.